अलकादेश, जय गुरु गोरखनाथ. मित्रांनो, आज आपण गुरु कुठे मिळेल, गुरुकृपा कशी प्राप्त करून घ्यायची, गुरु कसा असावा ह्या विषयावरती बोलणार आहोत. ह्या व्हिडिओच्या माध्यमानं मी आज तुमच्या एका प्रश्नाचे निवारण करण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ मंत्रतंत्राचा नाही, कुठल्या उपायविधानाचा नाही, पण व्हिडिओ हा ज्याला समजेल त्याच्या कामाचा आहे, महत्त्वाचा आहे. हे समजून दोन मिनटं तरी व्हिडिओवरती वॉच करा, व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल. प्रत्येकजण काही ना काही प्रयत्न करून कुठे ना कुठे कशा ना कशा माध्यमातून गुरुचा शोध घेत असतो. तो ज्या प्रश्नात, ज्या अडचणीत अडकलेला आहे त्याचे निवारण करण्याचा तो प्रयत्न करत असतो. मित्रांनो, हल्लीच्या काळामध्ये योग्य, सामर्थ्यवान, नीतिवान, शांत किंवा समाधानी असा व्यक्ती गुरु म्हणून मिळणं थोडंसं मुश्किल आहे, पण मिळणार नाही असं पण नाही. तुम्ही ज्या व्यक्तीला गुरु करून घेण्याच्या मार्गावरती आहात त्याच व्यक्तीकडे तुम्ही अगोदर किमान दोन पाच वेळेस तरी तुमच्या अडचणी घेऊन जा, प्रश्न घेऊन जा. त्या अडचणींचे, प्रश्नांचे तो व्यक्ती निवारण कसे करतो, निवारण होते की नाही हे बघा. जर तुमच्या पाच प्रश्नांपैकी दोन तीन प्रश्नांचे जरी त्याने निवारण केले तरी तुम्ही त्या व्यक्तीला तुमचा गुरु होण्यायोग्य समजा. शक्तीच्या योग्य असा गुरु असावा. तुमच्यावर शक्ती कोणती आहे आणि तुम्ही गुरु कोणाला करतात हे पण महत्त्वाचं आहे. जर तुमच्यावरती नाथातून शक्ती असेल, कोणतेही नाथ तुमच्या शिरावरती सवारीच्या रूपात खेळत असतील, येत असतील, संचार घेत असतील, तर तुम्ही कोणालाही गुरु करू शकत नाही. नाथ परंपरेनं गुरु परंपरा ही नाथातच आलेली आहे. नाथ फक्त नाथांनाच गुरु मानतात किंवा गुरु धारण करतात, अन्य कोणत्याही शक्तीला ते गुरु मानत नाहीत. तेव्हा ती चूक करू नका.
तर त्या व्यक्तीकडं गेल्यानंतर तुमचे दोन पाच प्रश्न त्याच्यासमोर मांडा आणि तो त्या प्रश्नांचं निवारण कसं करतो हे बघून घ्या. छोट्या प्रश्नांचं तर निवारण कोणी करील, तुमचे मोठे थोडेसे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच प्रश्नांवरती लक्ष द्या. नाही तुम्ही म्हणणार का झालं दोन तीन प्रश्नांचे निवारण केले, पण ते प्रश्न कोणते आहेत आणि त्याचं निवारण किती कष्टमय होतं किंवा किती सामर्थ्यवान व्यक्तीचं होतं हेही लक्षात घ्या आणि मगच ते निर्णय घ्या की हा व्यक्ती आपण गुरु करण्यायोग्य आहे. तुमच्या अडचणीचं निवारण झाल्यानंतर त्याच्या संगती थोड्या एक दोन वेळेस का होईना काही गोष्टींवरती चर्चा करा, त्याचे आचार विचार जाणून घ्या. ज्यावेळेस तो निवांत असतो, एकांतात असतो, त्यावेळेस त्याच्याकडे जाऊन बसा. एक पाच दहा मिनिट तरी त्या महात्म्या संगती तुम्ही काही गोष्टींची चर्चा करा ज्या दैवकृपेच्या आहेत, आत्मिक उन्नतीच्या आहेत, शारीरिक उन्नतीच्या आहेत. कारण साधकाला शरीराच्या काही घडामोडी आहेत, चक्र असतील, नियम असतील, नियती असेल, निसर्ग असेल, बंधनं असतील, या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. फक्त मंत्र आणि तंत्र, उपाय आणि उतारा यांनी साधक स्वतःचे जीवन सुखी करू शकत नाही, तो शक्तीची कृपा पूर्णपणे प्राप्त करून घेऊ शकत नाही. त्याही गोष्टींवरती चर्चा करा. तर गुरु कोठे मिळतो? तुम्ही ज्या ठिकाणी गुरु शोधण्याचा प्रयत्न करता त्या ठिकाणी गुरु मिळतच नाही. जो व्यक्ती तुम्हाला स्वतःहून म्हणेल मी तुझा गुरु आहे आणि माझ्या योग्यतेचाच, माझ्यावानी सामर्थ्यवानच गुरु तुला हवा आहे, त्या व्यक्तीला गुरु करूच नका. जो व्यक्ती तुम्ही न काही बोलता तुम्हाला काही गोष्टी जाणून तुमच्या कानावरती टाकेल किंवा सांगेल की बाबा तुझं हे ना असं असन, मग तू हे का केलं नाही किंवा तुझ्याकडून दिरंगाई का होते किंवा ह्या चुका तू का करतो, तो व्यक्ती तुम्ही गुरु करू शकता. गुरु कसा असावा? तर गुरु समाधानी असावा, गुरु शांत असावा. दोन गोष्टीचा तरी त्याला लोभ नसावा. एक म्हणजे स्त्री आणि पैसा. ज्या व्यक्तीला स्त्रीचा आणि पैशाचा लोभ आहे तो व्यक्ती तुमचे कोणतेही कार्य करू शकत नाही. उलट त्याच्यामुळे तुम्ही अडचणीत याल, तुम्ही संकटात याल.
जसं त्याचं आचरण आहे तीच ऊर्जा तुम्हाला मिळणार आहे. तुमचंही आचरण स्वभाव त्याच पद्धतीचा होणार आहे. तेव्हा जाणून गुरु करा. आणि व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्याबरोबर इतरही काही लोकांना त्यांच्या अडचणीचं निवारण करण्यासाठी व्हिडिओच्या माध्यमानं उपयुक्त राहील, फायदा होईल. अलकादेश. जय गुरु गोरखनाथ.